संपूर्ण जीवना कोळीवाडा आपल्याला पाहायला मिळतोय. सासरवाडीचं घर दिसतंय बघा. हे बघा, सगळी बच्चे कंपनी आहे. इकडे माकड आलाय आणि हा बघा, हा बघा माकड बसलाय, हा बघा.
सुकं चिकन आहे.
आणि Chicken lollipop.
चिकन लॉलीपॉप आहे.
ए चिंगी. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, aaplajivan Vlogs तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज तारीख आहे 7/7/2024. आज आपल्या प्रथमेशचा वाढदिवस आहे. प्रथमेश म्हणजे माझा मेवणा, निकिताचा भाऊ, याचा आज वाढदिवस आहे आणि त्यांनी आपल्याला जेवायला बोलवलेलं आहे. माझ्या सासरवाडीत आम्ही चाललेलो आहोत जेवणासाठी. आई पण येते, ही बघा आई पण येते. आई कशी आहेस तू आता?
आता बरी आहे.
आता बरी आहे आई. जान्हवी बसलेली आहे बघा. जान्हवी, निकिता, सर्वजण आम्ही चाललेलो आहोत. बाबा पण येत आहेत आणि भार्गवी आधीच गेलेली आहे. भार्गवी सकाळीच गेली, म्हणजे सकाळी बालभक्तीवरनं येऊन मामा आलेला होता तिचा न्यायला आणि भार्गवीला जीवनामध्ये नेलेली आहे त्याने. चला तर आपण आता डायरेक्ट सर्वांनी जीवना बंदर येथे भेटू. तुम्ही पण या माझ्यासोबत. चला आम्ही निघालेलो आहोत आता. आता जीवना बंदर येथे माझ्या सासरवाडीत डायरेक्ट भेटणार आहोत आपण. जान्हवी बघा छत्री उघडले, पण बरेच दिवस पाऊस हा येतोय जातोय, रिमझिम रिमझिम. चांगला असा हा पाऊस पडत नाहीये. आई बसले गाडीमध्ये, ही बघा. चला निघूया आता आपण. चला आलोय जीवना बंदर येथे आणि चाललोय घरी सासरवाडीच्या. निकिता आणि आई पुढे गेल्यात, बाबा वगैरे आणि सगळेजण बघा. आपली आजी बघा. आजी झालं जेवण? आजी आहे आपली. संपूर्ण जीवना कोळीवाडा आपल्याला पाहायला मिळतोय आणि आपल्या या सुद्धा आजी आहेत. झालं जेवण?
हो, जेवण झालं.
जेवण झालेलं आहे यांचं. चला आपल्याला सुद्धा आता जेवायला बसायचं आहे डायरेक्ट. हा बघा, काय बघतोयस? माकड आलाय इकडे. माकड आला होता आता वरती.
या घरावर आपल्या पाठीमागे
बसलाय काय? पाठीमागे बसलाय का?
आम्ही यायचो रोज तुमच्या मागे.
चला आपला हा जीवना कोळीवाडा पाहायला मिळतोय. कुलदीप भाऊ पण जेवायला बसलेत बघा, ते बघा सगळा परिवार जेवायला बसलाय. बाब्या काका पण आहेत. काका
जेवण झालं?
झालं जेवण? बघा यांचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. चला आपलंच जेवण बाकी आहे. चला आलोय आणि आपलं सासरवाडीचं घर दिसतंय बघा. हे बघा सगळी बच्चे कंपनी आहे. इकडे माकड आलाय आणि हा बघा, हा बघा माकड बसलाय. हा बघा, हा बघा झूम करून आपल्याला दिसतोय, इथेच बसलेला आहे. आणि ही मुलं बघा <laughs> सगळे बघायला आलेत.
दिसतंय का? हा बघा, हा समोरच आहे. माकड आलाय आणि सगळे आपले चिल्ले पिल्ले सगळे बच्चे <laughs> माकड बघतायत.
म्हातारा बा ताराजीच्या घरावर.
हा बघा, उडी मारून कुठे आलाय बघा, या घरावरून या घरापर्यंत आलाय, चाललाय तो पुढे. चला आलोय आपण. आणि सासूबाई पण आहेत, आई येऊन बसले, ही बघा पाणी पिते. मेघराज पण आहे, मेघराज टीव्ही बघताय. आणि इकडे तयारी चालू आहे जेवणाची. अरे जेवायला पण बसलात काय? आम्हाला थोडा उशीर झालाय. <laughs> जयू काय करतेस? काय करतेस?
भाकरीला पीठ उकडते.
भाकरीचं पीठ, भाकरी करणार आहे आता ती. आणि भार्गवीला भूक लागली आपल्या आधी. आणि हे काय केलंय? सुकं चिकन
चिकन, हा सुकं चिकन आहे, चिकन लॉलीपॉप आहे.
आणि चिकन लॉलीपॉप कुणी बनवलंय?
मामानी, मामा.
बाबांनी, मामानी बनवलंय. मामाला येतं का बनवता?
हो.
आणि मयुरी पण जेवते. मयुरी काय कामावर जायचंय काय?
कामावर जायचं.
कामावर जायचंय म्हणून जेवून घेते ती. चला जयू इकडे भाकरी तयार करणार आहे, तांदळाच्या भाकऱ्या. आणि आपल्या सासूबाई बघा, काय झाली का तयारी जेवणाची?
हा नमस्कार. हो झाली झाली, बनवतोय सुनबाई बनवतोय.
काय आज आम्हाला जेवायला काय काय?
Mutton chicken.
Mutton chicken.
हा.
चला आज स्पेशल मटन चिकन आहे. <laughs> आणि चला आपण पाठीमागे येऊया. हा आपला पाठचा परिसर आहे, कारण इकडे आलोय खास आमच्या चिंगीला भेटायला. ही बघा, ए चिंगी,
चिकन आता लॉलीपॉप ते.
चिंगी आणि बाबा इकडे काहीतरी बनवतात. हे बघा,
हा हा मटन आहे.
मटन बनवताय.
हा, आणि हा चिकन आहे, लॉलीपॉप बनवत आहे.
अरे वा, सुक्का आहे बघा, Mutton Sukka आणि लॉलीपॉप.
हे लॉलीपॉप.
लॉलीपॉप बनवतायत. चला आज छान मेजवानी असणार आहे. चला चिंगी आपली इथे बसलेली आहे आणि सासूबाईंनी अंडी पण घेतलेली आहेत.
मामाने माहिती.
हा, अंडी पण घेतली.
अरे उकडलेली अंडी सुद्धा आहेत. आणि आमचे छोटी कंपनी आता जेवतायत. जान्हवी, श्रावणी पण. हे बघा श्रावणी.
श्रावणी वर.
<laughs> श्रावणी कितवीला गेलीस आता?
तिसरी.
तिसरीला. श्रावणी तिसरीला आहे. सुवर्णाने भाकरी आता घालायला सुरुवात केलेली आहे, पीठ मळते. निकिता झाली का तयारी?
बोला, झाली.
काय केलंस तू? काय केलं झाल्यावर?
मी काहीच बनवलं, मी आता जेवायला आले.
काहीच नाही बनवलं. आणि हे टोप दिसत आहेत, काय काय झालं आपलं?
हे सुकं चिकन झालंय,
सुकं चिकन आहे बघा,
हे रस्सा चिकन आणि हे लॉलीपॉप.
चिकनचा रस्सा आहे. लॉलीपॉप, लॉलीपॉप बनतायत तिकडे तव्यावर.
हा, आणि भाकऱ्या केल्यात आणि हे भात.
भाकऱ्या सुद्धा आहेत आणि भात.
आज सर्व जेवण माझ्या भावजाई, आई आणि बहीण यांनी तयार केलं. आपण फक्त जेवायला आलोय.
आपण जेवायला आलेलो आहे. चला आता थोड्या वेळाने आपण जेवणार आहोत. आई आणि बाबा इकडे बसलेले आहेत. आपण कुलदेवतेचं दर्शन करूया.
चला इकडे सगळेजण आता जेवायला बसलेत, जेवण वाढलंय आणि सुवर्णा पण आले बघा, सुवर्णा पण कामावरून आले. आई या साईडला आहे आणि सुवर्णाची आई या साईडला आहे. बाबा इकडे जेवतायत बघा. प्रथमेशचा आज बर्थडे आहे आणि त्याला आपण Happy Birthday केलेला आहे. मेघराज आहे. चला सगळेजण जेवतायत, आपल्याला पण जेवण वाढलेलं आहे. ही बघा भाकरी, तांदळाची भाकरी आहे, सुकं चिकन आहे, चिकनचा रस्सा, या साईडला लॉलीपॉप बाबांनी केलेत, निकिताच्या बाबांनी केलेत. सुकं मटण आहे, हा बॉईल अंडा, कांदा आणि लिंबू. चला तुम्ही सुद्धा या जेवायला. दुपारी छान असं जेवण पण झालं. जेवण झाल्यानंतर थोडीशी वामकुक्षी म्हणजे थोडंसं झोप पण लागली होती. आणि आता संध्याकाळी यांची तयारी काय चालू आहे ती बघा, कारण प्रथमेशचा बर्थडे आहे आणि माझा सुद्धा काल 6 जुलैला बर्थडे असतो, पण तो बर्थडे सुद्धा आम्ही आज इथे सेलिब्रेट करणार आहोत. बघा यांची तयारी काय काय चालू आहे ती. इकडे बघा काय तयारी चालू आहे ती. आणि इकडे केक आणलेले आहेत. हे बघा, हा माझ्या नावाचा केक एक आणलेला आहे आणि प्रथमेशच्या नावाचा एक केक आणलेला आहे. आणि ही सर्व तयारी जी आहे ती जान्हवी भार्गवीची आमच्या आणि श्रावणीची तयारी आहे ही सगळी. प्रथमेश, हा प्रथमेश आहे माझा मेहुणा, याचा आज बर्थडे आहे आणि सर्व आपला परिवार या बर्थडेला हजर आहे. आणि आपल्या सुवर्णाचे बाबा हे बघा भरडकोलवरनं आलेले आहेत. आपली आई इथे बसलेली आहे आणि सुवर्णाची आई पण आहे. बाबा सुद्धा आहेत आपले, बाहेर गेलेत आणि येतील आता. आणि सगळा आपला परिवार आणि खास आज प्रथमेशच्या बर्थडेला आम्ही आलेलो आहोत. जेवण झालं दुपारी आणि आत्ता आम्ही केक कापून सेलिब्रेट करणार आहोत. चला तुम्ही पण आपल्या वाढदिवसामध्ये सामील व्हा. चला आता आपली आरती सुद्धा करतील आणि आपल्याला हे पाहायला मिळेल, आपला बर्थडे, आपला वाढदिवस सेलिब्रेट होतोय.
बाहेर पाऊस पण आलेला आहे आणि छान असा हा छोटेखानी बर्थडे आमचा सेलिब्रेट होत आहे. आता थोडीशी आमची पार्टी होणार आहे इथे, खाऊ पार्टी आहे अजून. आणि आईने सुद्धा आज मला ओवाळलेला आहे. माझा बर्थडे 6 जुलैला असतो, पण काल शनिवार होता आणि निकिता म्हटली प्रथमेशचा पण बर्थडे उद्या आहे, आपण जीवनातच जाणार आहोत. कारण आपल्याला आज त्यांनी जेवायला पण बोलवलं होतं, मागच्या रविवारी पण बोलवलं होतं, पण आम्हाला येता नाही आलं. या रविवारी खास करून प्रथमेशच्या बर्थडेला आपण आलोय आणि आता आमची छोटेखानी पार्टी आहे. सुयोग दादा आलाय आपला, सुयोग दादा आहे, कुलदीप भाऊ सुद्धा आहेत. हे बघा, Happy birthday, त्याने आपल्याला पण शुभेच्छा दिलेल्या आहेत. चला आता आम्ही छोटेखानी एक पार्टी करतोय. किचनमध्ये त्यांची तयारी चालू झालेली आहे. हे बघा, हे तयारी करतायत या साईडला. हे बघा, चला आता पार्टी होणार आहे आमची आणि ती पार्टी झाल्यावर आम्ही घरी जाणार आहोत. पावसाला पण सुरुवात झालेली आहे, बाहेर पाऊस पडतोय. छोटीशी खाऊ पार्टी आमची झालेली आहे आणि इकडे गप्पा गोष्टी करतायत बघा सगळेजण. मेघराज मामा पण बसलेला आहे आणि या साईडला यांची जेवणाची तयारी चालू आहे. ही बघा, सुवर्णा काय करते? सुवर्णा काय भाकऱ्या करतेस काय?
नाही, कोंबडी वडे.
कोंबडी वडे.
हा.
आणि कोंबडी वडे येतात तुला?
हा, येतात.
येतात?
हा.
काय कोंबडी टाकते का वड्यांमध्ये?
नाही.
नाही काय? आणि कोंबडी वडे नाव आहेत का याला?
हा.
हा, हे बघा वडे. आणि इकडे मयुरी वडे तळते. ही बघा, मयुरी इकडे वडे तळते आणि जयू बनवते. आणि इकडे हे बघा जेवण वाढायची तयारी पण चालू झालेली आहे यांची. ही बघा निकिता आहे, ताटं वाढायला सुरुवात केलेली आहे. आता थोड्या वेळाने आमचं जेवण सुद्धा होणार आहे. चला आपण घरी आलोय आता. जवळजवळ 11:30 11:45 व्हायला आलेत. <laughs> 11:45 होत आहेत आत्ता घड्याळामध्ये. जान्हवी आणि भार्गवी झोपायला गेलेले आहेत, कारण का त्यांना उद्या शाळेत जायचं आहे. पाऊस थांबतोय याची वाट बघत होतो आम्ही. पाऊस काय थांबायचं नाव घेत नव्हतं. आईला सुद्धा आणायचं होतं, आई बाबा होते सोबत आणि आलोय सगळे. आणि सगळे आता फ्रेश होतात, मी पण फ्रेश झालो आणि आता झोपायची तयारी करतायत. आपण पाहिलं की आम्ही सकाळी म्हणजे सकाळी आम्हाला दुपार झाली होती, थोडंसं उशीर झालं मला साईटवरून यायला आणि काही कस्टमर्स वगैरे होते, त्याच्यामुळे आम्ही दुपारी गेलो आणि तिथे जेवणाचं पण बेत होतं. मागच्या रविवारी पण बोलवलं होतं पण नाही गेलो. पण आम्ही आता प्रथमेशचा पण वाढदिवस होता आणि त्याच्यात त्याच्यात माझा पण वाढदिवस साजरा केला, त्यांनी सेलिब्रेट केला. आणि हा व्हिडिओ एक दाखवण्याचा एक माझा छोटासा प्रयत्न होता. आपल्याला माझी सासरवाडी कशी वाटली आणि हा व्हिडिओ बघून कसं वाटलं ते कमेंटद्वारे कळवा. चला जाता आता एवढंच सांगतो की असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.